माझं पहिलं मराठी व्यावसायिक नाटक आहे हे कुटुंब किर्रतन. संकर्षण कऱ्हाडेने लिहिलं आहे आणि प्रशांत दामले सरांची निर्मिती संस्थेने हे निर्मित केलं आहे. अमेझिंग नाटक आहे, कॉमेडी नाटक आहे. 2-2.5 तास फक्त मनोरंजन, निखळ मनोरंजन आहे. नाटकाचा विषय मुळात फार असा काही तुम्हाला असं वाटणार नाही की असं कुठे घडतं का, कारण हे आपण घराघरात बघत आलो आहे. घराघरात अशा पद्धतीचं एक किर्रतन असतंच. सो त्याबद्दलची ही सगळी गंमत जम्मत आहे. आणि माझी भूमिका म्हणाल तर मी आत्तापर्यंत केलेल्या व्यक्तिरेखांपेक्षाही खूप वेगळी आहे. शिवानी असं नाव आहे माझ्या व्यक्तिरेखेचं आणि एक धमाकेदार काय म्हणतात ती अशी एक फटाका टाईप्स व्यक्तिरेखा. मला फटाका असं हे बरेच जण म्हणतात की अशी अशी असली पाहिजे ती शिवानी. तर असा एक तो अर्थात हा अशी एखादी मुलगी आणि घरातली सासू आणि मुलगा ह्या सगळ्यांचं होणारी एक गंमत जम्मत ह्या नाटकात आहे आणि तुम्हाला मजा येईल खूप हे नाटक बघायला. तुम्ही बघा, मी तुम्हाला जास्त काही सांगत नाही. तुम्ही आमचं नाटक बघा आणि मला सांगा की तुम्हाला कसा वाटला आमचा हा अख्खा कसं वाटलं आमचं नाटक आणि माझी व्यक्तिरेखा कशी वाटली तेही सांगा. जसं मी म्हटलं, ही एक नात्यांची गंमत जम्मत आहे, एका कुटुंबाची गंमत जम्मत आहे. यामधले प्रसंग आपण बऱ्याचदा आपल्या स्वतःच्या घरातही अनुभवतो. फक्त त्यांची तीव्रता किंवा ते घडण्याची पद्धत थोडीशी वेगळी असेल. अदरवाईज याकडे एका विनोदी अंगाने बघितलं तर यात किती गंमत जम्मत होऊ शकते हे आम्ही तुम्हाला दाखवतोय आमच्या नाटकातून. आणि अर्थात आपलं कुटुंब जपलं तर सगळं आहे, आपली माणसं जपली तर सगळं आहे. आपल्या नात्यांना महत्त्व दिलं पाहिजे का, हे तुम्हाला नक्कीच या आमच्या किर्रतनातून कळेल. <laughs>
Prashant Damle sir, Vandana Gupte ma'am आणि संकर्षण दादासोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे आतापर्यंत?
कमाल, कमाल एक्सपिरियन्स आहे, कमाल. म्हणजे मी खूप त्यासाठी ग्रेटफुल आहे की मला माझं पहिलं व्यावसायिक नाटक अशा कमाल टीमबरोबर करायला मिळालं. आणि जेव्हा आपण एका एवढ्या दिग्गज कलाकारांमध्ये जाऊन बसतो ना, तेव्हा आपण नकळत खूप काही शिकतो, खूप काही त्यांच्याकडून शिकतो, काही गोष्टी बघून शिकतो. सो मी त्या प्रोसेसमध्ये आहे अजून, मजा येते. रंगभूमी माझ्यासाठी काय आहे एवढा बापरे, हा खरंच खूप कठीण प्रश्न आहे. कारण ज्या रंगभूमीवरून माझ्या अभिनयाची सुरुवात झाली, माझं पहिलं मी पहिली एकांकिका केली होती कॉलेजमध्ये असताना. तोपर्यंत माझं ठरलं नव्हतं की आपल्याला हे क्षेत्र आपलं पुढे करिअरचं क्षेत्र म्हणून निवडायचं आहे. पण या रंगभूमीची काहीतरी जादू आहे, या इथे आल्याशिवाय राहवत नाही. म्हणजे ना असं मी आता 2 मालिका केल्या, 3-1 वर्ष, 3-4 वर्ष.
तरीही कुठेतरी ओढ होती की नाही, मला परत रंगभूमीवर यायचं आहे, मला परत रंगभूमीवर यायचं आहे. हे मंदिर आहे, रंगदेवता आहे ही आणि ही प्रसन्न असावी लागते. आणि त्यासाठी मी खरंच सांगेन की इतकी आपण मेहनत करतो ना, ती केवळ आपला तो प्रयोग आणि लोकांच्या मिळणाऱ्या खऱ्या आपल्याला मिळणारी दाद या सगळ्या गोष्टीसाठी आपण इतके तडफडत असतो. आणि जेव्हा आपण तो प्रयोग करतो आणि जेव्हा ती आपल्याला उत्स्फूर्त दाद मिळते तेव्हा आपल्याला वाटतं की वा, मजा आली किंवा समाधानी वाटतं. त्यासाठी ही एक आपली काय म्हणा, आपण तळमळीने आपण या आपली पावलं आपोआप वळतात, तसं काहीसं माझं झालं. जेव्हा मी नाटकाला सुरुवात केली त्यानंतर मग मला कळायला लागली यातली गंमत जम्मत, मला अजून ओढ वाटायला लागली रंगभूमीबद्दल. मग मी त्यात शिक्षण घेतलं आणि मग मालिका सुरू झाल्या. मग मालिका सुरू झाल्यामुळे मुख्य नायिका असल्यामुळे मला वेळ नव्हता मिळत तितका. पण जशी मालिका संपली त्यानंतर मी अगेन म्हटलं ना, मला असं वाटायला लागलं की नाही, मला माझी रंगभूमी बोलवते, मला परत थिएटरवर जायचं आहे, मला परत परफॉर्म करायचं आहे. आणि ते काय माहिती खरंच झालं, पॉसिबल झालं आणि योग्य रीतीने चांगल्या माणसांमध्ये, चांगल्या म्हणजे कमाल माणसांमध्ये ते वर्कआउट झालं सगळं आणि आज मी रंगभूमीवर परत आली आहे.
नाटकाच्या भूमिकेसाठी निवड कशी झाली आणि त्यासोबत रंगभूमीत व्यक्तिरेखेचा अभ्यास कसा केला?
निवडचं तर माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला संकर्षण आणि दामले सरच सांगू शकतात की त्यांना वाटले मी योग्य या व्यक्तिरेखेसाठी आणि त्यासाठी मी त्यांना खरंच धन्यवाद देते. कारण माझ्या पहिल्या व्यावसायिक नाटकासाठी इतकी कमाल भूमिका मला मिळाली आहे, याचं सगळं श्रेय त्यांनाच आहे की वा, त्यांनी मला इमॅजिन केलं या व्यक्तिरेखेमध्ये. सो हे खूप चॅलेंजिंग आहे, हे कॅरेक्टरही खूप चॅलेंजिंग आहे आणि मजा येते.
आत्तापर्यंत तुमच्या नाट्यकला प्रवासाबद्दल काय सांगाल?
आत्तापर्यंतचा नाट्यप्रवास म्हणजे आता मी म्हणेन ही माझी आता परत एक जर्नी सुरू झाली आहे. याच्या आधी मी शिक्षण घेतलं, तो एक वेगळा प्रवास होता. हा माझा आत्ता सुरू होणारा खरा प्रवास आहे की माझं आत्ता पहिलं व्यावसायिक नाटक येतं आहे. या आधी ज्या माझ्या नाटकांनाही प्रेक्षक आलेले आहेत, त्यांनी मला भेटून सांगितलेल्या आहेत त्यांच्या प्रतिक्रिया, पण तेव्हा त्यांना माहिती नव्हते मी तन्वी मुंडले म्हणून. मालिकेमुळे मी घराघरात पोहोचल्यामुळे आज लोक मला जास्त ओळखत आहेत पहिल्यापेक्षा. सो आता त्यांना वाटेल की अच्छा, ही नाटक पण करते. मग ते कदाचित आता नाटक बघायला येतील आणि त्यांच्या प्रतिक्रिया ऐकून मग ठरणार आहे माझी अख्खी जर्नी. सो मी खूप एक्सायटेड आहे यासाठी.
नाटकामध्ये खूप सुंदर टीम जमली, तर काही किस्से, आठवणी गमती जमतात का?
किस्से तर आमचे म्हणजे असं किस्से म्हणण्यापेक्षा आम्ही रोज असतो. रोज आम्ही काही ना काहीतरी, आणि हे इतके कमाल कलाकार आहेत ना की यांना विनोद म्हणजे काही त्यांना फार सांगावं लागत नाही, त्यांना रोज नव्याने काहीतरी सुचतं. मग त्यातच आम्ही स्वतःच इतकी मजा घेत काम करतोय प्रत्येक सीनची की ते तुम्हाला आमच्या परफॉर्मन्समध्ये नक्कीच जाणवेल.
प्रत्येकजण ॲक्टिंगचे स्कूल आहेत.
खरंच मग हे ॲक्टिंग स्कूल आहे माझ्यासाठी, कारण या सगळ्यांबरोबर काम करणं, आमचे कमाल दिग्दर्शक आहेत अमेय दक्षिणदास सर, सो त्यांच्याकडूनही इतकं शिकायला मिळतं, कारण ते प्रायोगिक रंगभूमीवर त्यांनी खूप कमाल नाटकं केली आहेत, स्वतः लिहिली आहेत. त्यांचंही हे पहिलं व्यावसायिक आणि विनोदी नाटक आहे. सो आम्ही दोघंही खूप एक्सायटेड आहोत ह्याच्या प्रतिक्रियांसाठी यावर येणाऱ्या.
जो नाटक होत असताना तुम्ही सगळे कलाकार स्टेजवर दिसतात, पण मागे जे काम करतात बॅकस्टेज आर्टिस्ट, त्यांच्याबद्दल काय सांगशील?
खरं तर काय म्हणतात, नाटक म्हणजे हा अख्खा कुठलीही एक कलाकृती ही अख्ख्या टीममुळे घडत असते. कलाकार दिसतात, पण त्यामागे 100 जणांचे हात असतात. जे प्रत्येक कलाकृतीच्या बाबतीत आहे तेच आमच्या नाटकाच्या बाबतीतही आहे. इतकी छान माणसं आहेत सगळी, प्रेमाने विचारणारी आहेत. एखादी प्रॉपर्टी न्यायची राहिली तरी तिथे ते उभे असतात. पाण्याच्या बाटल्या ठेवलेल्या असतात. आठवणीने सांगतात, मॅडम पाणी प्या थोडं. ही काळजी, हे प्रेम हे वेगळं आहे आणि हे असं जपलं पाहिजे, हे असलं पाहिजे. आणि आम्ही जितके इम्पॉर्टंट आहोत तेवढेच तेही इम्पॉर्टंट आहेत, कारण ते नसतील तर आम्ही इतक्या बिनधास्तपणे काम नाही करू शकणार. सो खरंच येस, दोघंही इक्वली इम्पॉर्टंट आहेत.
या नाटकाव्यतिरिक्त तू काही मालिका केल्या असतील, त्यातले कलाकार त्यांच्याबद्दल काय सांगशील? महेश कोठारे सर असतील, निवेदिता मॅम असतील.
त्या प्रत्येक माध्यमाची एक वेगळी मजा आहे, गंमत आहे. प्रत्येक माध्यम आपल्याला काहीतरी शिकवून जातं. जसं मी आत्ता मालिका केल्या, मालिकांनी मला घराघरात पोहोचवलं, मालिकांनी मला काहीतरी शिकवण दिली, ओळख दिली. ज्या साठ्यामुळे मला आत्ता, ज्याच्या असण्यामुळे मला आत्ता इतकं छान व्यावसायिक नाटक मिळालं. सो या प्रत्येक माध्यमात किंवा या प्रत्येक काय म्हणू आपण प्रोजेक्टमध्ये भेटलेली माणसं ही तुम्हाला काही ना काहीतरी देऊन जातात. आता ते आपण शिकायचं असतं की आपल्याला काय काय शिकायचं आहे, कोणाकोणाकडून किती किती घ्यायचं आहे. माझ्या नशिबाने माझ्या आयुष्यात खूप चांगली चांगली माणसं आली. जसं तुम्ही आत्ता नावं घेतलीत की महेश कोठारे सर आहेत, जे माझ्या पहिल्या मालिकेचे निर्माते होते. निवेदिता ताई आहेत, ज्यांच्याबरोबर मी दुसरी मालिका केली. सो आणि आता ही कास्ट. सो कलेचे संस्कार होणं खूप गरजेचं असतं आणि या योग्य व्यक्तींच्या आयुष्यात, या योग्य व्यक्ती आपल्या आयुष्यात आल्यामुळे ते योग्य पद्धतीने आपल्यावर होतात असं मला नक्कीच वाटतं. आणि वाव, मी खूप ग्रेटफुल आहे यासाठी.
21 मार्चपासून नाटक रंगभूमीवर येते, तर प्रेक्षकांना काय सांगशील?
21 मार्चपासून तुमच्या जवळच्या प्रेक्षागृहात, तुमच्या जवळच्या नाट्यगृहात आमचं नाटक येतंय. हे धमाल विनोदी नाटक बघायला नक्की या, तुम्हाला खूप आवडेल. आणि अर्थात तुम्ही माझ्या मालिकेमधलं काम बघून माझ्यावर भरभरून प्रेम केलंय. कुटुंब किर्रतन मधल्या माझ्या शिवानी या पात्रावरही तुम्ही तितकंच प्रेम करा आणि आमच्या नाटकावर त्यापेक्षा जास्त प्रेम करा.
Thank you.